या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद सदस्यपदाच्या आरक्षणानंतर इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या तीन जिल्हा परिषद गटातून या मतदारसंघांचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या अवतीभोवती उमेदवारांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळतं. त्यातल्या त्यात या मतदारसंघातील बोरामणी जिल्हा परिषद हा गट खुला झाल्याने या ठिकाणी मोठी चुरस निर्माण झाली आहे. या भागातील जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते सिद्धाराम हेले, उळेगावचे सामाजिक कार्यकर्ते तथा सचिन कल्याण शेट्टी यांचे समर्थक नेताजी खंडागळे, काशीगावचे सरपंच यशपाल वाडकर, बोरामणीचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे समर्थक शिवसेना नेते धनेश अलचारे, तसेच शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख अनिता माळगे, काँग्रेस नेते माजी सरपंच विजय राठोड, संदीप राठोड यांचे नावे सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहेत. बोरामणी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. या ठिकाणाहून आजपर्यंत स्वर्गीय नेते उमाकांत राठोड हे निवडून जायचे. आता मात्र राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता आहे. या भागात काँग्रेसचा नेतृत्व दिसत नाहीये, तरीही मतदार हा काँग्रेससोबत असल्याचे लोक सांगत आहेत. त्यामुळे उमाकांत राठोड यांचे चिरंजीव विजय राठोड हे इच्छुक असल्याचे दिसून येत आहे. तर त्यामुळे उमाकांत राठोड यांचे चिरंजीव विजय राठोड पुन्हा एकदा काँग्रेसला संजीवनी देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.